हाय गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मजेत ना? होप तुम्ही मजेत असणार. आज आहे आपला नवीन ब्लॉग. सर्वप्रथम तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर आणि आजचा ब्लॉग खूपच भारी असणार आहे आणि कमीत कमी 1.5 वर्षानंतर आज ब्लॉग काढतो आणि आपण चाललो एक शॉर्ट ट्रिपला, ते तुम्हाला समजेलच कुठेच. तर आपल्यासोबत सगळी आपली पार्टी आहे, बघू शकता. आणि आपली बस आहे इथे. रात्रीचे वाजल्यात 1. चला मग आता.
नारळ फोडण्यात येत आहे.
आणि आता नारळ फोडण्यात येत आहे. मोरया. आणि Meet Sheth, man from West Indies, पण तो गोरा आहे थोडा. काय नाही, आपण चालून घेऊ. केसा बघा किती भारी आहेत, ओरिजिनल केस आहेत, ओरिजिनल. संदेश पाटीलला पाहू शकता, ज्यांनी आपले ब्लॉग खूप एंटरटेन केले होते, तो सुद्धा आहे. तनिष.
हाय.
चला चला घ्या. हा भाई.
चलो गोवा, चलो.
ओ करण, मॅन फ्रॉम युगांडा.
चलो.
कुठं?
गोवा.
गोटी तर जाऊया कला तुझी गोटी. लाडाची बायको, लाडाची बायको घेऊन माझ्या जोडीला ए! गेलो या सासरवाडीला. तर गाईज, जस्ट आता आम्ही पोहोचलो इथे. जस्ट आता फ्रेश झालो आणि आता चाललोय आपण मंदिरामध्ये महालक्ष्मीच्या. तिथे देवीचा आशीर्वाद घेऊन आपण पुढे वाटचाल करणार आहोत. तर चला, जस्ट आता आपण पोहोचलोय मंदिराजवळ. आता एंट्री करतो आतमध्ये. पूर्ण गँग आपल्या सोबत आहे. मम्मी वगैरे सगळी पुढे गेले, तर आम्ही थोडं लेट आलो कारण थोडं काम होता. तर शॉपिंग विपिंग केली बाहेर आम्ही. चला फटाफट आतमध्ये जाऊया आता. संपत नाही. गजरे घेत लावलेत सगळ्यांनी. हे आमचे हँडसम पर्सनॅलिटी तुम्ही पाहू शकता सगळ्यांना. संदेश पाटील, राणा गाव के अनमान शान. कोण पोरी बिरी असेल तर नक्कीच सांगा. सार्थक कुठे? सार्थक आहे ना? हा, सगळे आहेत ना. चला, फुल गर्दी आहे, पाहू शकता किती गर्दी आहे इथे. गाईज, जस्ट आता दर्शन वगैरे झालेलं आहे. खूप सुंदर दर्शन झाला. थोडी गर्दी होती पण खूप छान दर्शन झालं आतमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे, देवीला भेटल्यावर एक मस्त एक वेगळीच ऊर्जा येते. काय मित्रांनो, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
चला आता लवकरच आपल्याला इकडून निघायचं आहे, कारण की आपल्याला तुम्हाला माहितीच असेल कुठे जायचं आहे. अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे आम्हाला.
गाईस, तर आपला डे 1 गोव्यामध्ये जस्ट आपण फ्रेश झालोय. काल रात्री लेट आलो म्हणून काय जास्त व्हिडिओ बनवता आला नाही. आम्ही खूप लेट नाईट आलो होतो आणि आता सगळी रेडी झालेत आणि आता आम्ही निघतोय गोवा एक्सप्लोअर करायला. तुम्ही पाहू शकता संदेश पाटील सुद्धा आहे तिथे, मीत पाटील, करणला पाहू शकता, handsome boy, chocolate boy of Ranalgaon. Sandesh Patil, Meet Patil, Piyush सगळे आहेत, पप्पा सगळे रेडी झाले आहेत. आता आम्ही निघतोय.
एवढं क्लोजअपशी नाही घ्यायला सांगितलं.
गोणीभर POP निघेल मेकअप. तुमचे पहिले लेट झालेलं, फटाफट मेकअप बिकअप करायचे. तो आमचा भाऊ बिचारा तिथं. आपली बस आलेली आहे, तर आता फटाफट आपण निघूया इकडनं. हर्ष पाटील आहे ना भाई, सगळी आहेत, सगळी आहेत. बोले चांगल्या बोले कू, चांगल्या बोले कू. दाखव तुझा दात, दाखव दात, दाखव ना. इथं बघ, ई करी ई. आपल्याला जेसीबी लागेल आमच्या इथं. ओम भट स्वाहा. नानाची केस उद्या लवकरात लवकर. नानी पप्पी दे, दे ना. काही जाम पाऊस पडतो इथे, कधीपासून खूप पाऊस पडत होता, आता थोडा कमी झालोय म्हणून आम्ही निघतोय. फॅमिली तर पूर्ण पुढे गेले कधीच धावत धावत. आम्ही थांबलो बरं जरा पाऊस कमी होते मग आपण आलोय मंगेश टेम्पलला. आतमध्ये चाललोय आता, खूप पाऊस पडतो म्हणून जरा फटाफट चाललोय. चल आणि लवकर चल. जस्ट आता आपण आलोय मंदिरामध्ये. खूप सुंदर मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ते तनिषला आता लुंगी घालायला लागणार आहे because shorts allowed नाही आहे. फक्त गोल गोल कर ना, काय नाही, फक्त गोल गोल कर. वातावरण किती सुंदर आहे बघा, खूप सुंदर मंदिर आहे. पाऊस पडते तरी पण यांचा काय फोटोशूट खपत नाही.
हाय.
संदेश पाटील तिचा तर काय फोटोशूट अजून संपत नाही. बस ना, चला लवकर.
फोटोच नाही काढला गो मी, माझाच फोन घेतले ना.
ते कला असा करता.
ही Dolly Dolly
Oh my god. Santosh Patil, man from Goa, Vasco da Gama, Vasco da Gama beach. जुनी काय कर. Yes. Oh my god, oh my god, oh my god.
इथे खूप छान दर्शन झालं. आता आपण दुसरीकडे चाललोय. पाऊस तर पडतो, बघूया जेवढा लवकर ट्राय होईल तेवढा आपण लवकर रिसॉर्ट लावून पोचूया. नाव घेत लावले, छत्री मी परचेस केले तरी यो बोलते माझी छत्री आहे.
अरे भाई, मी घेतले.
तर इथं भांडण व्हायची शक्यता आहे.
आई बघ,
इबा बिबा काय नाही, माझी छत्री आहे, मीच नाही. हो, संतोष पाटील बोलवतात.
कार तिकडं.
पाटीलला ब्लॅक काला चष्मा दाखवा. दात दाखव तुझा. सी कसा चष्मा वाटतोय सांगा, एकदम परफेक्ट आहे का नाही? येस, डन कर, डन कर. भारी, बादशाह बादशाह. दाखव दाखव दाखव. भैया ना तिरापणी बनवायची आहे, बनवशील ना? हो का नाही? काहीच खरं सांगू तर पावसाने पूर्ण ब्लॉगची वाट लावली, तर मी ब्लॉग काढतोय पावसामध्ये तुमच्यासाठी फक्त. आता आम्ही इथून जाणार ओल्ड गोव्याला चर्चला, पण कदाचित गेलो तर जाऊ, कारण की पाऊस एवढा आहे का काय सांगू शकत नाही. पण रिसॉर्टला जाणार.
खायला
पप्पाने काय आणले बघू थांबा खायला. सॅलड, ओ my God, आंबा बिंबा आणले पप्पा, मस्त आहे. तुम्ही पाहू शकता माझी मम्मी किती सुंदर दिसते ड्रेसमध्ये.
घे ना जरा काहीतरी घे ना.
मला तर वाटते खूप वर्षानंतर ड्रेस घातले आज, कारण की पण जाऊ दे, तिची मर्जी, तिची लाईफ, आपण काय बोलायचं आता. मौसम आहे मस्त ना संदेश पाटील असताना आणि मीत पाटील असताना. जर तुम्हाला ऍडमिशन पाहिजे असेल तर या आपल्या कॉलेज आणि स्कूलमध्ये नक्की येऊ शकता. संदेश शेठ पाटील यांचे काकाचे नानाचे काकाचे मामाचे नानीचे काकाच्या पोऱ्याचा यो कॉलेज आहे, तर बिंदास तुम्हाला इथे ऍडमिशन भेटेल, काय टेन्शन नाही.
आणि हा बघा बैल आला.
विताबाईची बाई जोडी, विताबाईची बाई जोडी. आपण केवढा टाइम लावले. हे नाना, अरे हँडसम दिसते थांब, सेम गोवाला दिसते तू. तुला काय बोलायचं आहे?
काय नाही.
अरे काय तरी बोल ना, कसा वाटते तुला इथं येऊन?
काय बोलू, काय आहे, चांगला वाटते.
अरे हात काय दाखवते काही याच्यामध्ये निवडणूकमध्ये उभा नाही राहायचं. तुला कसं वाटतं गोव्याला येऊन?
सांग जाम भारी.
एकदम भारी, मजेत.
एकदम भारी. मग रात्री बोलते फिटकाम केले तुम्ही?
हा
हो सांगा हो.
हा कवरी बिलती गोव्याला पीठ एकदम व्यवस्थित, काम भारी, सस्त्यान काम भारी.
हो, गोव्याला फिट, व्यवस्थित, काम भारी, काम भारी.
ओके चल, thank you, bye bye. पोचलो आहे ओल्ड गोवा चर्च इथे. लगीन जमत नाही म्हणून इथे कपल कॅन्डल घेत लावले संदेश पाटील यांनी.
Couple candle.
Couple candle सेवा पाहू शकता
भाई, माझा काही संबंध नाही याच्याशी.
तुम्ही, पाहू शकता किती मोठा चर्च आहे इथे. आता आम्ही आलो चर्चचे पार्टी, ब्युटिफुल नेचर.
बोलतात पावसाळ्यामध्ये गोव्यामध्ये आला नाही पाहिजे, पण मित्रांनो, गोव्याला पावसाळ्यात सुद्धा येऊ शकता तुम्ही, कारण की तुम्ही नेचर बघू शकता इकडचा, खूप सुंदर आहे. KFC मध्ये आता सार्थक शेठ आपले स्पॉन्सर. सार्थक भाई, स्पॉन्सर करशील ना? हो का नाही? KFC मध्ये फुल गर्दी गेले. बाबी शेठ, बाबीचे पैसे.
200 आहेत फक्त. ते पण आम्ही देऊ शकतो.
चालतील. ओके कर. झाली का? सार्थक शेठ, सार्थक, काहीतरी वादा केला तुम्ही. गाईस, तर जस्ट आता रिसॉर्टला आपण वापस पोहोचलो आहे. आता सगळ्यात पहिले आता सगळी आता आम्ही फ्रेश होऊ, त्यानंतर पुढची टेक्स्ट नक्की घेणार. तोपर्यंत येतो मी. आता दोस्तो, मित्रांनो, राहणार गाव के हनुमान शान.
हॅलो,
आयो बा, अंबानीचा फोन आला बघ कसा. बोल बोल, काय पुढं बोल.
थांब एक मिनिट, करते थांब तुला कॉल.
अरे तुम्ही एवढा टाईट, तुम्हाला बोर्ड भेटत नव्हतं. काय बोर्डांच्या तुम्हाला माहित नाही.
आम्ही सांगा.